हडपसरमध्ये भव्य आरोग्य शिबिर संपन्न. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद, 700पेक्षा अधिक नागरिकांना लाभ. हडपसर परिसरातील भारतीय जनता पार्टी, समर्थ युवा फाउंडेशन आणि स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या भव्य सेवा उपक्रमाची पाहूयात सविस्तर माहिती. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त हडपसरमधील ससाणे नगर, लोखंडी पूल, लक्ष्मी कॉलनी आणि काळेपडळ या चार ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर, तपासणी, आयुष्मान भारत शिबिर, आधार कार्ड अपडेट शिबिर तसेच संजय गांधी व श्रावणबाळ योजना शिबिर या सर्व शिबिरांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच केंद्रावर 500पेक्षा अधिक नागरिकांना या सेवेचा लाभ झाला. या उपक्रमाला हडपसरमधील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. त्यामध्ये माजी नगरसेवक मारुती अण्णा तुपे, माजी नगरसेवक उज्ज्वलाताई जंगले, माजी नगरसेवक योगेश ससाणे, RPI प्रदेश अध्यक्ष शशिकलाताई वाघमारे, हडपसर विधानसभा अध्यक्ष आकाश डांगमाळी आदींसह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यासोबत सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळे, स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिक यांचेही सहकार्य या कार्यक्रमाला लाभले.
आज आपण आपले केंद्रीय राज्यमंत्री आपले मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हडपसर परिसरामध्ये चार वेगवेगळ्या ठिकाणी आपण मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत संजय गांधी योजना शिबिर, मोफत आधार कार्ड शिबिर, मोफत आयुष्मान भारत शिबिर आयोजित केलेले आहे, जेणेकरून सामान्य नागरिकांचा फायदा व्हावा या हिशोबाने, कारण की लोकांना खूप लाईनीत उभं राहावं लागतं, वेळेवर कामं होत नाही, म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी व्हाव्यात या उद्देशाने मी ह्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमचे मार्गदर्शक योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे मी शिबिर आयोजित करत आहे. आपल्या प्रभागातले सगळ्या नागरिकांना मी एक विनंती करते की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आपण सर्वात प्रथम ससाणे नगर आपल्या अमर स्वीटच्या समोर हे शिबिर आयोजित केलेलं आहे, सकाळी 10 ते 5. त्याच्यानंतर उद्या आपलं शिबिर आपलं लक्ष्मी सातववाडी इथं लोखंडी ब्रिजच्या इथे, लोखंडी पुलाच्या इथे आपण घेणार आहोत, ते पण 10 ते 5 आहे. त्याच्यानंतर तिसरं शिबिर आपण लक्ष्मी कॉलनीमध्ये घेणार आहोत. त्याच्यानंतर चौथं शिबिर आपण गणेश मंडळ इथे, विघ्नहर्ता गणेश मंडळ येथे घेणार आहोत, काळेपडळ. तर त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये आपण मोफत आरोग्य तपासणीमध्ये डोळ्यांची तपासणी, दातांची तपासणी, दातांची सफाई करणे, दातांची पॉलिश करणे, दातांमध्ये सिमेंट भरणे अशा प्रकारे सगळे तपासण्या केलेल्या आहेत. शिवाय आपण इथे रक्ताची तपासणी, रक्तातील विविध घटकांची तपासणी, महिलांचे स्तनरोग, कर्करोग तपासणी, जेणेकरून महिलांना याचा लाभ व्हावा या उद्देशाने मी काम करत आहे. आणि त्याच्यानंतर आपण आयुष्मान भारत कार्ड इथं आयोजित केलेलं आहे की जेणेकरून 5 लाखापर्यंतच्या लोकांना जे 5 लाखापर्यंत याचा हॉस्पिटलचा बेनिफिट मिळतो. त्याच्यामुळे ह्याचा पण मी फायदा लोकांसाठी करू इच्छिते. त्याच्यामुळे हे पण मी आपण इथं आयोजित केलेलं आहे शिबिर. मला हडपसर परिसरातले नागरिकांना एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी आपण शासन आपल्या दारी अंतर्गत आपण या ठिकाणी प्रत्येक चौका चौकात आपण हे शिबिर आयोजित करत आहोत. त्याच्यामुळे सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद देऊन या शिबिरामध्ये नक्की तुम्ही भाग घ्यायचा आहे आणि तुम्ही तर याच आणि त्यासोबत तुम्ही आपल्या आपल्या शेजार पाजारी, आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, आपल्या आसपासच्या लोकांना सांगावे, कारण की हे असे योजना करणं म्हणजे हे सगळं अवघड असतं आणि एका ह्याच्यात म्हणजे खूप दिवस लागतात या गोष्टी करायला. तर त्याच्यामुळे आपण हे फॉलोअप घेऊन हे छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामुळं मी सगळे जे डॉक्टर आहेत किंवा जे अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, पत्रकार बंधू आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, माझे फॅमिली मेंबर्स आहेत किंवा आपले हडपसर भागातले सर्व नागरिक आहेत, यांचे मी मनापासून आभार मानते. या शिबिरासाठी आपले शशिकलाताई वाघमारे आणि आपले हडपसरचे सगळे ज्येष्ठ नागरिक हे सर्व आले होते. त्यांच्या हस्ते आपण इथे उद्घाटन केलेले आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.